Shri Ram janmotsav मोठ्या उत्साहात साजरा. साईबाबा देवस्थानच्या वतीने रामजन्म सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. साईबाबा देवस्थानच्या वतीने प्रत्येक वर्षी रामजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी देखील रामजन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. रामजन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने 2 दिवस अगोदरच मंदिर परिसरात धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामनवमीच्या दिवशी सकाळी श्रीरामांचा अभिषेक पार पडला. त्यानंतर दुपारी रामजन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या उत्सवाला भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तसेच रामजन्म सोहळा पार पडल्यानंतर नागरिकांसाठी मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आले. रामजन्म सोहळा हा मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. नवमहाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज खरं तर पाहिलं गेलं तर राम जन्म उत्सव आहे. राम जन्मोत्सव हा सगळीकडेच मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आज आपण आळंदी वडमुखवाडी रोड लगत असलेला साई देवस्थानच्या मंदिरात आहोत. याच ठिकाणी खरं तर पाहिलं गेलं तर आज राम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. आपण या ठिकाणी सकाळी जर पाहिलं तर या ठिकाणी रामाचा खूप मोठ्या प्रमाणात अभिषेक करण्यात आला. राम जन्मोत्सव हा दुपारी 12 वाजता या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडलेला आपल्याला पाहायला मिळून येतोय. एकंदरीत या ठिकाणी जर पाहिलं जर गेलं तर भाविक भक्त आहेत. सकाळपासून भक्तांची रांग मोठ्या प्रमाणात आहे. रामाच्या दर्शनासाठी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्त येत आहेत. इथले जे देवस्थानचे जे विश्वस्त आहेत आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल एकंदरीत आज राम जन्मोत्सव आहे, कशी जय्यत तयारी होती, सोहळा आज पार पडलाय, काय सांगाल?
आम्ही गेल्या 2 दिवसापासून या ठिकाणी प्रभू राम यांच्या स्वागताची जय्यत तयारी करत होतो आणि काल संध्याकाळपासून आमच्याकडे मंदिरामध्ये इथे अखंड पारायण सोहळा ठेवलेला होता. आज सकाळी 7 वाजता त्या पारायण सोहळ्याची समाप्ती झाली आणि आज प्रभू रामांचं ज्या पद्धतीने आम्ही इथे स्वागत केलं त्या स्वागतासाठी सर्व मंदिरातले देवी देवता उपस्थित होते. प्रभू राम यांच्या जन्मासाठी इथं पाहायला मिळतो. विठ्ठल उपस्थित होते, लक्ष्मीनारायण उपस्थित होते, साईबाबा उपस्थित होते आणि ते या ठिकाणी अष्टविनायक मंदिराची स्थापना झालेली आहे. या सर्व देवी देवतांच्या उपस्थितीमध्ये प्रभू राम यांच्या जन्माचं स्वागत करण्यात आलं आणि त्या स्वागतासाठी जे भाविक या ठिकाणी आलेले होते, हजारोच्या संख्येने भाविक आलेले होते आणि त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये आनंदाचा या सोहळ्याचा आनंद घेण्यात आलेला आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आज सकाळपासून धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आता दुपारची वेळ झालेली आहे. संध्याकाळी मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही सर्व तयारी केलेली आहे आणि आज दिवसभर रात्री 12पर्यंत किंवा आज रात्रभर पण मंदिर या ठिकाणी भक्तांसाठी दर्शनासाठी उघडे ठेवण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी महाप्रसाद किंवा बाकीच्या गोष्टीची या ठिकाणी यांना उपलब्धता करून दिलेली आहे.
खरं तर आपण बघतोय जगभरामध्ये राम जन्म उत्सव हा साजरा केला जातोय. साई देवस्थानच्या वतीने आज सकाळपासूनच राम जन्म उत्सवाची जी जय्यत तयारी करण्यात आली होती. राम जन्मोत्सव हा दुपारी 12 वाजता, ठीक 12 वाजता या ठिकाणी जन्मोत्सव सोहळा पार पडलेला आपल्याला पाहायला मिळून येते. खरं तर एकंदरीत या उत्सवाची 2 दिवस अगोदरच तयारी देखील या ठिकाणी करण्यात आली गेली होती. मंदिरात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी सगळेच देवदेवनी आपल्याला पाहायला मिळून येते या ठिकाणी. खरं तर या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज असतील, संत तुकाराम महाराज असतील, सगळ्याच यांच्या उपस्थितीमध्ये आज राम जन्म सोहळा आज या ठिकाणी पार पडलेला आपल्याला पाहायला मिळून येते. एकंदरीत सकाळपासूनच या ठिकाणी साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तांची उपस्थिती लक्षणीय होती आणि राम जन्मोत्सव सोहळा आज साईबाबा देवस्थानच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा केलेला सध्या आपल्याला पाहायला मिळून येतोय. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड.